आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्राच्या धारणी तालुक्यातील बहुतांश रुग्ण रक्ताअभावी मृत्युमुखी पडत असल्याच्या दररोजच्या प्रकरणांना अनुसरून मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी धारणी उपजिल्हा रुग्णालयाकरिता ब्लड बँक मंजूर करून आणली होती. सदर ब्लड बँक इमारतीचे बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करून रुग्णांना धारणी उपजिल्हा रुग्णालयामध्येच ब्लड उपलब्ध करून देण्याबाबत आमदार राजकुमार पटेल यांनी निर्देश दिले होते. मात्र धारणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुरू असलेल्या ब्लड बँक इमारतीचे बांधकाम गेल्या बऱ्याच दिवसांपासून अत्यंत संथ म्हणजेच कासव गतीने सुरू असल्यामुळे आजही रुग्णांना रक्ताअभावी आपले जीव गमवावे लागत असल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. मेळघाट क्षेत्राच्या धारणी तालुक्यातील ग्रामीण भागात अधिक प्रमाणात सिकलसेलचे रुग्ण आहेत. यासोबतच बरेच वेळा गरोदर मातांना रक्ताअभावी आपले जीव गमवावे लागले आहे. धारणी तालुक्यात कोणत्याच प्रकारची शासकीय आणि निमशासकीय ब्लड बँक उपलब्ध नसल्यामुळे रुग्णांना परतवाडा, Amravati तर कधी मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर, खंडवावरून रक्त उपलब्ध करावे लागत होते. याकरिता बराच वेळ लागत होता. परिणामी बऱ्याचदा रक्त वेळेवर उपलब्ध न झाल्यामुळे रुग्णांचा दुःखद मृत्यू झाल्याची अनेक प्रकरणे धारणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाहायला मिळाली आहे. या सर्व बाबींवर मात करण्याच्या प्रमुख उद्दिष्टाने मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी शासन दरबारी पाठपुरावा करून धारणी उपजिल्हा रुग्णालयाकरिता ब्लड बँक मंजूर करून आणली होती. मात्र बांधकाम अत्यंत संथ गतीने सुरू असल्यामुळे विहित कालावधीमध्ये ब्लड बँक सुरू झाले नाही. धारणी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दयाराम जावरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या 20 मार्च रोजी सदर ब्लड बँकेचे काम पूर्ण होणे अपेक्षित होते. मात्र काम पूर्ण न झाल्यामुळे कोट्यवधी रुपयांची यंत्रसामग्री धुळखात पडली आहे. नुकताच रक्ताअभावी पोटीलावा निवासी वंदना या आदिवासी महिलेने आपला जीव गमाविला आहे. अशी प्रकरणे मेळघाटात भविष्यात थांबविण्याकरिता धारणी उपजिल्हा रुग्णालयातील ब्लड बँक लवकरात लवकर सुरू करण्याची सक्त गरज आहे.
दिक्कत नहीं आएगी.
सर, ब्लड बैंक की बिल्डिंग की अभी क्या सिचुएशन है?
ब्लड बैंक एक्चुअल में देखा जाए तो 20 मार्च तक कंप्लीट होने को था, लेकिन अभी भी उसका कुछ काम बाकी है, कुछ पार्टीशन रह गया है और पार्टीशन के बाद में प्लग वगैरह लगा, पावर प्लग लगाना बाकी है, तो ये अभी 8-15 दिन और लग जाएगा, ऐसा इंजीनियर का कहना है.
धन्यवाद sir.
Okay, thank you.
Tasmeen Shaikh, Suleman Memon, Jugal Kishore Jaiswal सह शकील अहमद, Vidarbha news, Dharni.